मंडळी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानले जाणारा सण म्हणजे दसरा. हा सण गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी येत आहे आणि या दिवशी काही खास शुभ मुहूर्त देखील आलेले आहेत, जे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरू शकतात. दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्त आहे दुपारी 2:09 पासून ते दुपारी 2:56 पर्यंतचा. हा 47 मिनिटांचा कालावधी नवीन कामांची सुरुवात, पूजा आणि शुभ कार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी अपराह्न पूजेची वेळ दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये पूजा, शस्त्रपूजन आणि इतर धार्मिक पूजन करणं विशेष पुण्य आणि यश देणारे ठरते. शिवाय शस्त्रपूजेसाठी विजय मुहूर्त दुपारी 2:09 पासून ते दुपारी 2:56 पर्यंतचा उत्तम काळ असेल. शिवाय रावण दहन नेहमी प्रदोष काळात केले जाते, जे सूर्यास्तानंतर केले जाईल. रावण दहनाची वेळ 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:05 पर्यंत सूर्यास्तानंतर केली जाईल आणि त्यानंतर रावण दहन आपल्याला करता येईल. दसऱ्याच्या दिवशी ही शुभ मुहूर्त पाळून केलेली प्रत्येक कार्य सकारात्मक ऊर्जा आणि यशप्राप्ती मिळवून देणारे ठरत असतं. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून या दिवशी नवीन कामांची सुरुवात करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यासोबतच या दिवशी महत्त्वाचे निर्णय घेणं तसेच शस्त्रपूजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. श्री स्वामी समर्थ.